उन्हाळ्यातील बालपणीची आठवण म्हणजे अशी ही रवाळ, दाणेदार आणि क्रीमी अशी मावा कुल्फी. येस, आज आपण सुद्धा आहे ना उन्हाळ्यातील बालपणीची आठवण म्हणजे कुल्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच उन्हाळ्यात कुल्फी खायला आवडते आणि मार्केटमध्ये जशी कुल्फी मिळते ना अगदी परफेक्ट तशीच कुल्फी आज आपण बनवणार आहोत. व्हिडिओ मात्र कुठेही स्किप करू नका, कारण यामध्ये मी एक अशी ट्रिक सांगितलेली आहे की ज्यामुळे तुमची कुल्फी क्रीमी तर होईलच, त्याचबरोबर कुल्फीचा जो तांबूस रंग असतो ना तो तांबूस रंग कसा येतो हेही या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि छान या उन्हाळ्यात सुद्धा ना घरच्या घरी तुम्ही मावा कुल्फी बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मावा कुल्फी बनवण्यासाठी सुरुवातीला ना इथं कढईमध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं होतं. आता त्यात आहे ना 1 लिटर मी फुल फॅट म्हशीचं दूध घेणार आहे आणि यानंतर आहे ना गॅस मी ऑन करून मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दूध छान बॉईल करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला या दुधामध्ये मी पाणी ॲड केलं होतं, ते यासाठी की दूध तळाला कुठे लागू नये म्हणून मी सुरुवातीला इथं पाणी ॲड केलेलं आहे. आणि हे बघा मीडियम फ्लेमवरती तुम्ही बघू शकता दूध छान उकळलं गेलेलं आहे. आता या स्टेजला आहे ना आपण हे दूध आहे ना चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहोत आणि हे जे कडेला थोडंसं दूध लागतं ना तेही आपण ह्या चमच्याने सतत काढून घेणार आहोत. कुल्फी बनवायची आहे आपल्याला, त्यामुळे दूध आहे ना आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. साधारणतः 50% आपण इथं हे दूध आटवून घेणार आहोत. तर एक 5-10 मिनिटांने तुम्ही बघू शकता दुधाची क्वांटिटी कमी झालेली आहे आणि हे कडेला जे दूध लागतं ना ते आपण सतत चमच्याने काढून घ्यायचं आहे. यामुळेच आहे ना कुल्फी छान क्रीमी होणार आहे आणि दूध आहे ना सतत ढवळत राहायचं आहे की ज्याच्यामुळे दूध आटलं गेलं पाहिजे. आणि हे बघा मी इथं चमच्याने हे असं सारखं काढून घेत आहे, कारण आपल्याला ही कुल्फी जी आहे ना ती रवाळ बनवायची आहे. आता आहे ना कुल्फी थोडीशी क्रीमी सुद्धा बनवायची आहे आणि दूध लवकर आटलंही गेलं पाहिजे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर मी इथं नेस्ले ब्रँडची मिल्क पावडर घेतलेली आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर यूज करू शकता. आणि 1 वाटी मिल्क पावडर आपण या दुधात ॲड करणार आहोत. तर मिल्क पावडर आहे ना एकदम सगळी ॲड करू नका, थोडी थोडी मिल्क पावडर आपण यात घालून मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला या दुधात असं मिल्क पावडर ॲड करता येत नसेल, दुधाच्या जर मिल्क पावडरच्या जर गाठी बनत असतील ना तर काय करा, एका बाउलमध्ये रूम टेम्परेचरचं दूध घ्या, त्यात सगळी मिल्क पावडर ॲड करा आणि त्यानंतर ही दुधात ॲड करा. तसंही चालतं, पण मला हे जमतं म्हणून मी डायरेक्ट दुधात ॲड करते मिल्क पावडर. आणि हे बघा आता इथे ना मी ह्या कुल्फीला हलकासा पिवळसर रंग येण्यासाठी चिमूटभर केशर ॲड केलेलं आहे. तर केशर हे टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. आणि आता आहे ना हे दूध आपल्याला छान आटवून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं की आहे ना दूध दाटसर होण्यास मदत होते आणि पटकन आहे ना ते आटलं जातं. त्यामुळे आपण इथं मिल्क पावडर ॲड केलेलं आहे. बाकी आपण इथं कोणताही कॉर्नस्टार्च किंवा कंडेन्स मिल्कचा वापर करणार नाही. आता दूध इथं आटत आहे तोपर्यंत आहे ना कुल्फीचा जो तांबूस रंग येतो ना तो रंग येण्यासाठी आपण काय करणार आहोत की मी इथे ना एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ती पॅनमध्ये ना एकसारखी अशी पसरून ठेवलेली आहे आणि ही साखर आहे ना आपल्याला आपोआप विरघळून घ्यायची आहे. थोडक्यात आपल्याला साखरेचा कॅरमल बनवायचा आहे ज्याच्यामुळे कुल्फीचा रंग तांबूस येणार आहे. तर सुरुवातीला आहे ना साखर अशी पसरून घेतल्यानंतर आहे ना त्याला जेव्हा पाणी सुटायला लागेल ना तेव्हाच आपण ही चमच्याने हलवून घेणार आहोत. तर हे पहा, तुम्ही इथं बघू शकता हलकासा या साखरेला पाणी सुटलेलं आहे, साखर विरघळत चाललेली आहे. आता आहे ना सतत मी चमच्याने अशी साखर हलवून घेणार आहे. येस, तर हे बघा अगदी 2-3 मिनिटात आहे ना ही साखर छान विरघळली जाते. तर हे बघा तुम्ही बघू शकता हलकाशी इथं साखरेला पाणी सुटलेलं आहे, साखर छान विरघळत चाललेली आहे. गॅसची फ्लेम मात्र मंद ठेवायची आहे. आणि हे बघा छान इथं साखरेचं पाणी होत आलेलं आहे. यामुळे ना काय होतं की कुल्फीचा जो रंग आहे ना तो छान तांबूस होतो. तर हे बघा साखर बऱ्यापैकी इथं विरघळत आलेली आहे. आता आपल्याला एक 5-1 मिनिटं फक्त साखर अशी विरघळून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता छान त्याला सोनेरी रंग आलेला आहे. साखरेचं कॅरेमल केल्यामुळे काय होतं की कुल्फीला तांबूस रंग तर येतोच पण कुल्फीची चव सुद्धा खूप छान होते. त्यामुळे ही साखर आपण अशी कॅरेमल करून घेणार आहोत साखरेचं. तुम्ही याऐवजी ना दुधात डायरेक्ट साखर टाकली तरीही चालते, काही हरकत नाही. पण मी असं हे साखरेचं कॅरेमल बनवून घेते, त्यामुळे कुल्फीला रंग तर येतोच पण चव सुद्धा छान लागते. येस, एक 2-3 मिनिटं हे बघा इथे तुम्ही बघू शकता साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे. काही साखरेचे कण राहिलेले आहेत ते 2-3 मिनिटात छान विरघळले जातील. आणि इथे जे चमच्याला ही साखर लागलेली आहे ना थोडीशी तुम्ही बघू शकता ती सुद्धा आहे ना मी काढून घेणार आहे, कारण कुठेही आपल्याला साखर वाया घालवायची नाही. येस, तर हे बघा मस्त असं हे साखरेचं कॅरेमल रेडी झालेलं आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि आता हे साखरेचं जे कॅरेमल आहे ना हे आपल्याला जे दूध आहे आपण दूध जे आटवून घेत आहोत ना, येस, त्या दुधात आपल्याला हे साखरेचं कॅरेमल ॲड करायचं आहे. तर हे बघा इथे ना दूध तुम्ही बघू शकता दूधही बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि हे जे कडेला लागलेलं आहे ना ते मी वारंवार सांगत आहे की ते काढून घ्यायचं आहे. आता आहे ना आपल्याला साखरेचं कॅरेमल दुधात ॲड करायचं आहे. तर अगदी एकदम सगळं साखरेचं कॅरेमल दुधात ॲड करू नका, थोडं थोडं असं हे साखरेचं कॅरेमल आपण दुधात ॲड करणार आहोत. अगदी थोडं थोडं घालायचं आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता जेव्हा आपण हे साखरेचं कॅरेमल दुधात घालतो ना तेव्हा दूध असं उफळून वर येतं. तर काही घाबरू नका, गॅसची फ्लेम फक्त मंद ठेवा आणि अगदी थोडं थोडंसं हे साखरेचं कॅरेमल ह्या दुधात आपण ॲड करणार आहोत.
अजून एक हे कॅरमल ॲड करताना आहे ना, जेव्हा हे साखरेचं कॅरमल दुधात जातं ना तेव्हा ते पटकन हार्ड बनतं, तर घाबरून जाऊ नका, हळूहळू ते दुधामध्ये छान विरघळणार आहे. येस, तर हे बघा इथं हे साखरेचं कॅरमल मी दुधात सगळं ॲड केलेलं आहे आणि तुम्ही दुधाचा रंग बघू शकता, छान त्याला तांबूस रंग आलेला आहे आणि जे काही थोडंफार चमच्याला लागलेलं आहे ना तेही हळूहळू निघून जाणार आहे. आणि हे बघा इथे ना हे दूध आपण छान आटवून घेणार आहोत. तुम्ही रंग बघू शकता, अगदी मार्केटमध्ये जसा तांबूस रंग असतो ना कुल्फीला, येस, तसाच रंग इथे आलेला आहे. अजून एक 5-1 मिनिटं आपण हे दूध असं आटवून घेणार आहोत. तर साधारणतः 50% दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि मी इथे ना मिल्क पावडर ॲड केल्यामुळे काय झालेलं आहे, दूध छान दाटसर झालेलं आहे, त्यामुळे ते आटायलाही पटकन मदत होणार आहे. आणि बघा इथे तुम्ही बघू शकता दूध छान आटलेलं आहे. आता या स्टेजला आहे ना मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे, कारण जरी हे आत्ता पातळ दिसत असेल ना तरी ते जेव्हा थंड होईल ना तेव्हा ते छान दाटसर होणार आहे. तर गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर मी यात सगळ्यात शेवटी वेलची पूड ॲड केलेली आहे. कढई गरमच आहे त्याच्यामुळे पुन्हा एकदा याला उकळण्याची काही गरज नाहीये. हे दूध रूम टेम्परेचरला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी एका वेगळ्या बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घेणार आहे. येस, तर 1-2 ह्याच्या वाफा जाऊन द्यायच्या आहेत आणि बघा दूध थंड झालेलं आहे, आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी हे दूध आहे ना बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं होतं आणि हे बघा पूर्णपणे थंड झाल्यानंतर आहे ना हे छान दाटसर झालेलं आहे, रवाळ याचं टेक्स्चर आहे आणि छान क्रीमी पण आहे. येस, तर हे बघा, तर आता हे दूध रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण ह्याची कुल्फी बनवणार आहोत. तर त्यासाठी ना इथं माझ्याकडे असे हे कुल्फीचे मोल्ड आहेत जे मी विकत घेतले होते मार्केटमधून. तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही ना एखादा स्टीलचा डबा त्यातही भरू शकता, एअरटाईट डबा हवा, नाहीतर आहे ना जे आपले पेपर कप येतात ना त्या पेपर कपमध्ये सुद्धा तुम्ही हे दूध असं भरून फ्रीज करून ठेवू शकता, त्याचीही कुल्फी छान होते. तर आता इथे ना मी या मोल्डमध्ये ना हे जे आटलेलं दूध आहे ना, येस, ते सगळं भरून घेणार आहे. तर खूप जास्त आपल्याला पूर्णपणे नाही भरायचं, थोडीशी याला जागा शिल्लक ठेवायची. आणि आता याच्या मी ह्या कॅप लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे कॅप्स नसतील तर त्याला तुम्ही फॉईल पेपर लावा. आणि यात आहे ना अशी स्टिक लावायला जागा आहे, त्याच्यामुळे मी इथं स्टिक लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर असं काही मोल्ड नसतील ना तर काही घाबरू नका, तुम्ही डब्यात ठेवू शकता स्टीलच्या किंवा पेपर कपमध्ये आणि नंतर आपण त्याच्यात अशी ही स्टिक घालू शकतो. आणि आता हे फ्रीज करायला ठेवून देऊया. तर हे बघा साधारणतः एक 8 तासांनी मी हे फ्रीज करून बाहेर घेतलेलं आहे.
त्यापेक्षा जास्त ठेवलं तरी काही हरकत नाही, रात्रभर ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि आता आपण कुल्फी कशी झालेली आहे ते पाहूया. तर आहे ना असं हाताने शेक केलं ना तरीसुद्धा कुल्फी छान निघते. पण जर तुम्हाला खूप थंड वाटत असेल ना तर एक ग्लासमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यात हे 2-3 मिनटं फक्त असं धरून ठेवायचं आहे. आणि हे बघा 2-3 मिनिटांनी बघू शकता मस्त अशी ही कुल्फी रेडी झाली आहे, तेही घरच्या घरी. आणि चव जर म्हणाल ना या मावा कुल्फीची तर अगदी मार्केटमध्ये कुल्फी मिळते ना, परफेक्ट तशीच कुल्फी ही चवीला लागते. आणि हे बघा कुल्फी इथं रेडी झालेली आहे. गार्निशिंगसाठी मी आहे ना थोडंसं याच्यावर पिस्ता ॲड करणार आहे, टोटली ऑप्शनल आहे. आणि हे बघा मी इथं ही सर्व करून घेतलेली आहे. तर ही कुल्फी वितळण्याआधी ना मी ह्या कुल्फीचा मजा घेणार आहे, कारण ऑफकोर्स बाहेर खूप उन्हाळा आहे आणि अशी थंडगार कुल्फी खायला कोणाला नाही आवडणार. तर तुम्ही पण ही मावा कुल्फी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल ना तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.